नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये प्रभाग क्रमांक 9 मध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ नागरिकांच्या भेटी घेतल्या. यावेळी बोलताना ज्योतिताई संजय काका पाटील यांनी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये झालेल्या विविध कामांचा आढावा घेतला. काकांनी सांगलीकरांचा महापुराच्या प्रश्नांसाठी जागतिक बँकेकडून 3500 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला. महापुराचे पाणी दुष्काळी भागाकडे पाठवण्यासाठी एक समिती स्थापन करून येत्या 2 ते 3 वर्षात काम पूर्ण होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी उज्ज्वल गॅस योजना, अमृत योजनेद्वारे महिलांना योजना देऊन स्त्रियांना सक्षम बनवले. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भारत देश महासत्तेच्या दिशेने वाटचाल करतोय. म्हणे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी आपण त्या 7 मे रोजी होणाऱ्या मतदानासाठी खासदार संजय काका पाटील यांना कमळ चिन्हापुढचे बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून आणूया, अशी साथ घातली. यावेळी सांगलीचे आमदार सुधीर भाऊ गाडगीळ यांच्या पत्नी सौ मंजिरी गाडगीळ, भाजपा कार्यकर्ते अतुलदादा माने, बंडू सरगर, रवींद्र ढगे, राजू पठाण, प्रवीण कुलकर्णी, नगरसेविका खिलारे, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, आयेशा शेख, रुपाली अडसुळे, संयोगिता चव्हाण, जयश्री सावंत, मीना कोळी, मीनाक्षी माने, मयुरा ढगे, जयश्री यादव, वर्षा सरगर, संगीता जाधव, सविता हुजरे, प्रणाली जाधव, राजश्री तांबेकर, निलिमा पाटील उपस्थित होत्या.